नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत झटपट होणारा चिकन मसाला. अगदी नवशिकेसुद्धा हा मसाला चिकन मसाला करू शकतात. अगदी बॅचलर्स लोकंसुद्धा पटकन होणारा आहे. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये ही रेसिपी होते आणि चवीला तर एवढी भन्नाट चवीची होते की तुम्ही करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचे चिकन मसाला कसा झाला. आणि अशा प्रकारे हा चिकन मसाला आपण बनवलेला आहे. अप्रतिम चवीचा हा होतो, अगदी पाहून तोंडाला पाणी सुटेल इतकी छान ही रेसिपी होते. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ धुवून हळद, मीठ आणि दही लावून घेतलं. आता या चिकनला आपण बाकीचे मसाले लावून मॅरिनेट करणार आहोत. मसाल्यामध्ये मी दाखवते तुम्हाला आपण काय काय मसाले घेतले. 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला, 1 चमचा चिकन मसाला घेतला, 1 चमचा धणे जिरे पावडर घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर कलरची घेतली आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे. अगदी बेसिक मसाल्यामध्ये आपण हे चिकन बनवत आहोत. वाटणासाठी आपण इथं लसूण 10 ते 15 पाकळ्या घेतल्या, एक टोमॅटो पिकलेला घेतला मीडियम साईजचा, मूठभर आपण कोथिंबीर आणि पुदिना एक मूठ घेतलं आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला. आणि इथं एक वाटी म्हणजे एक मूठ भरून आपण बरिस्ता किंवा तळलेला कांदा घेतलेला आहे. छान असा कांदा पातळ चिरून आपल्याला तळून घ्यायचा. तळलेल्या कांद्यामध्ये हे चिकन जेव्हा तुम्ही बनवता अगदी ढाबा किंवा हॉटेलसारखं चिकन त्याच्यापेक्षाही सुंदर हे चिकन होतं. आता सगळे मसाले लावून आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहोत. हे पहा सगळे मसाले आपण आता इथं जे मसाले मी घेतले आहेत हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार किंवा अगदी तिखट किती कमी जास्ती पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्ती करा. तर हे पहा इथं आता हे सगळे मसाले लावून घेतले आपण. आता तळलेला कांदा घेऊया. लाल मिरची पावडर घ्या, कलरची मिरची पावडर, छान कलर आणि तरी आपल्या चिकनला येते. कांदा लसूण मसाल्याने चिकनला पूर्णपणे गावरान चव लागते आणि चिकन चवीचं फार छान होतं. आता इथं तळलेला कांदा एक मुठभर घेतलेला आहे मी आणि हा कांदा छान असा ह्या चिकनला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचा आहे. आणि या कांद्यामुळे हे चिकन अगदी सुंदर चवीचं, अप्रतिम चवीचं, एकदम भारी चिकन होतं. हे करून पहा तुम्ही. 1 चमचा तेल घातलं मी आणि आता हे सगळं आपल्याला एक 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. पूर्णपणे हे जे मसाले आहेत हे पावडर मसाले आपल्या चिकनमध्ये पूर्ण मुरायला पाहिजेत अशा प्रकारे मॅरिनेट करायचं. त्या बाउलमध्ये मला जागा पुरली नाही किंवा व्यवस्थित मला मॅरिनेट करता आलं नाही म्हणून मी दुसरा बाउल बदललेला आहे. तर हे पहा आता हे सगळे मसाले छानपैकी असे आपल्याला प्रत्येक चिकनच्या पीसला हा मसाला लावून घ्यायचा आहे. अर्ध्या ते 15 ते 20 मिनिटासाठी हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. छान चवीचं हे चिकन होतं, करून पहा तुम्ही, अगदी आखाड स्पेशल म्हणायला काहीच हरकत नाही आहे. झाकून ठेवूया आपण. हे पहा, आणि आता इकडं हे जे मसाले आपण घेतलेले आहेत, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि आलं, हे मिक्सरला आपण पेस्ट करून घेऊया. आता इथं कोणताही कांदा खोबऱ्याचं वाटण मी केलेलं नाही आहे किंवा खोबरं मी अजिबात वापरलेलं नाही आहे चिकनला. झटपट होणारं चिकन आहे आणि जेवढं झटपट होतं तेवढं चवीलाही अप्रतिम होतं. आता हा सगळा मसाला बारीक करून घेऊया मिक्सरला. एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवा. हे पहा, आता ह्या वाटणामध्ये जेव्हा तुम्ही चिकन बनवता फार सुंदर चवीचं हे चिकन होतं. एकदा अशा प्रकारे करून पहा, फार छान चवीचं होतं. एक पळी तेल, तेलामध्ये आपण आता हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे वाटण छान परतून घेऊया. कच्चं वाटण आपण घेतलेलं आहे त्यामुळे पूर्णपणे या कच्च्या वाटणाचा वास पूर्णपणे जाईपर्यंत, स्मेल जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता हे वाटण जेव्हा तेल सोडेल तेव्हा आपण गॅस मिडियम ठेवायचा. मध्यम गॅसवरती आपण हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि हळदीवरती हा मसाला आता सगळा भाजून घेऊया आपण. पाहू शकत असाल तुम्ही पूर्णपणे टोमॅटोचं जे पाणी सुटलेलं आहे ते पाणी पूर्णपणे आटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. एकसारखं ह्या उलटण्याच्या साह्याने आपल्याला परतत राहायचं आहे. जर तुम्ही गॅस मिडियम ठेवा आणि त्याच्यावरती हे परता. हे पहा, उलटण्याच्या साह्याने सतत हलवत राहा, नाहीतर मग हा मसाला असा खाली चिकटतो. तर मसाल्याने तेल सोडलं आपलं. आता आपण चिकन फोडणीला टाकूया. हे पहा, आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीचं हे चिकन होतं. अगदी ढाबा किंवा हॉटेलच्या चवीचं किंवा त्यापेक्षाही चवीला छान होतं. तुम्ही करून पहा. आता हे परतून घेऊया आपण. अगदी 5 ते 7 मिनिटासाठी संपूर्ण मसाले, जो तळलेला कांदा आहे आपला तो कांदा, संपूर्ण सगळे मसाले, दही, हळद, मीठ जे लावलेलं आहे आपण ते पूर्णपणे हे सगळं आपल्याला या चिकनमध्ये मुरून द्यायचं आहे आणि त्या मसाल्यामध्ये हे चिकन परतून घ्यायचे. जो आपण टोमॅटो वापरला, आलं लसूण वापरलेला आहे, पुदिना, कोथिंबीर या सगळ्याची चव या चिकनला लागते आणि हे चिकन अगदी भन्नाट चवीचं होतं. करून तर पहा तुम्ही, अगदी झटपट होणारं आहे. बॅचलर्स अगदी कामावर जाणारे, ऑफिसला जाणारे किंवा जे मुलं बाहेर गावी शिकायला आहेत त्यांच्यासाठी तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. झटपट होतं, अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे चिकन होतं आणि जेवढं झटपट होतं तेवढं चवीलाही अप्रतिम लागतं. हे पहा, पूर्णपणे एक 5 ते 7 मिनिटासाठी मी हे चिकन छान असं या मसाल्यामध्ये परतून घेतलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही. आता याला थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे चिकन शिजण्यापुरतं किंवा मग एक अर्धा ग्लास आपण मसाला ज्या भांड्यामध्ये केला मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊया आणि त्या पाण्यावरती हे चिकन आपल्याला शिजून द्यायचं आहे. चिकनला स्वतःचं तर पाणी सुटणार आहेच, पण आपण थोडंसं पाणी घालूया याला.
आणि हे पहा, 5 ते 7 मिनिटासाठी चांगलं आपल्याला व्यवस्थित असं हे मसाल्यामध्ये चिकन परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे मसाल्यामध्ये चिकन परतणार तेवढं चवीला फार छान लागतं हे. हे पहा, संपूर्ण सगळे मसाले आपल्या चिकनला व्यवस्थित असे लागायला पाहिजेत. आणि जेव्हा स्वतःचं पाणी चिकन सोडेल, अगदी तेल सुटेल, तेव्हा आपल्याला याच्यामध्ये भांड्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती आता हे चिकन आपल्याला शिजून द्यायचं आहे. पळीच्या साह्याने सगळे एकसारखं करूया आपण. पाण्याचं प्रमाण कमी जास्ती तुम्ही इथं करू शकता. तुम्हाला जर एकदम सुक्कं चिकन हवं असेल तर पाणी कमी घाला आणि चिकन एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे असेल किंवा रबरबीत हवं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवा. पण हे पातळ करू नका. चिकन आपल्याला रस्सा बनवायचा नाही आहे, इथं आपण चिकन मसाला बनवतोय. हे पहा, आता पळीच्या साह्याने एकसारखं केलं आणि थोडीशी चिकनला उकळी फुटली की आपण झाकण ठेवूया. हे झाकण एक 5 ते 6 मिनटासाठी आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा, गॅस एकदम स्लो करायचा आपल्याला आणि स्लो गॅसवरती हे झाकण ठेवायचं. आता झाकण काढून घेतले, 5 ते 6 मिनिट झालेत. मी एकसारखं चिकन आपलं शिजलंय का पाहूया. चिकन शिजायला थोडासा वेळ लागेल, त्याच्यामुळे ह्या पळीच्या साह्याने एकसारखं पुन्हा एकदा मी खालीवर करून घेतलं आणि पुन्हा एक 5 मिनिटासाठी, 5 ते 6 मिनिटासाठी पुन्हा आपण झाकण ठेवलेलं आहे. हे पहा, छान असं चमच्याच्या साह्याने एकसारखं करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटासाठी हे झाकण आपल्याला ठेवायचं आहे. फार छान चवीचं चिकन होतं. आता 5 ते 6 मिनिट झाले म्हणजे चिकन, संपूर्ण चिकन हे शिजायला एक 12 मिनटं आपली गेलेली आहेत आणि 12 मिनटामध्ये हे चिकन आपलं झालेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, चिकनने स्वतःचं पाणी सोडलं आणि शिवाय आपण अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी गॅस बंद केलेला आहे. छान अशी चिकनला तरी आपल्या आलेली आहे, कलरही छान आला आहे आणि अप्रतिम चवीचं हे चिकन झालेलं आहे. दिसायलाही फार छान दिसते. आता याला आपण स्मोक देऊया. हे पहा, कोळसा छान लालसर आपल्याला तापवून घ्यायचा आहे, गॅसवरती फुलवून घ्यायचा आणि स्मोक द्यायचा. या स्मोक दिल्यामुळे अगदी चिकन स्मोकी आणि सुंदर चवीचं चिकन लागतं. अगदी चुलीवरची चव या चिकनला येते, म्हणून आपल्याला इथं कोळशाचा स्मोक द्यायचा. हे पहा, आता कोळसा फुलवून घेतला मी. अगदी पाव चमचा तेल घेतलं एक आणि झाकून ठेवलं आहे. 5 ते 6 मिनटासाठी हे झाकण ठेवायचं आणि पूर्णपणे हा स्मोक आपल्या चिकनला लागायला पाहिजे. हा पहा, आणि अगदी ढाब्याच्या किंवा हॉटेलच्या चवीसारखं हे चिकन होतं. अगदी आखाड स्पेशल म्हणून तुम्ही याचा स्वाद घेऊ शकता. कोणीही सहजपणे करू शकेल. अगदी बॅचलर्स म्हणा किंवा अगदी नवीन स्वयंपाक करतायत तेही हे चिकन सहजपणे करू शकतात. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.